नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पेरणीची जी वाट पाहत आहोत, पेरणीची जी योग्य संधी वा पाहत आहोत, हीच योग्य संधी आज आपण पाहणार आहोत. एक जी एक तारीख आहे एकतीस मे आणि एक जूनपासून ते पाच सहा जूनपर्यंत हा कालावधी महाराष्ट्रामध्ये जो काय थोडाफार तीस एकतीस हा सुद्धा दिवस मोकळा राहणार आहे. या ठिकाणी ऊन पडणार आहे, सूर्यदर्शन होणार आहे. या ठिकाणी महा मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच एकतीस आणि एक तारखे यासुद्धा तारखेला कोरडं वातावरण राहणार आहे. या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सूर्यदर्शन आणि कोरडं वातावरण राहील, ज्या ज्या ठिकाणी वापसा कंडिशन झालेली दिसेल त्या त्या ठिकाणी आपल्याला पेरणी करून घ्यायची आहे. आम्ही आम्हाला सुद्धा माहीत आहे की पे अशी कंडिशन झाली आहे की शेतामध्ये भरपूर पाणी साचलेलं आहे. ह्या पाण्यामुळं पंधरा दिवस तर वापसा कंडिशन येणारच नाही, परंतु इलाज नाही. या वर्षी आपल्याला निसर्गासोबत आपल्याला स हे निसर्ग हे संकट आहे. या ठिकाणी निसर्गाला आपल्याला तोंड द्यायचं आहे. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन होईल त्या ठिकाणी आपल्याला पेरणीसाठी सज्ज व्हायचं आहे. एक ते पाच दरम्यान हा ही जी कंडिशन आहे महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी कुठे कुठे पाऊस पडू शकतो, परंतु बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार नाही. वातावरणामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता जो काही हा एक ते पाचचा जो काही कालावधी आहे यामध्ये मंगळवार तीन मे या सुद्धा दिवशी पावसाचे प्रमाण थोड्याफार प्रमाणात पडणार आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जो काही नागपूर एरिया या ठिकाणी सुद्धा तीन तारखेला पावसाचे फार प्रमाण दिसत आहे. परंतु ज्या ज्या ठिकाणी जो काही नांदेड, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, जळगाव, नाशिकचा काही फार भाग या ठिकाणी आपल्याला जो काही पावसासाठी ज्या ठिकाणी पोषक वातावरण नाही अशा ठिकाणी आपल्याला लगेच पेरणी करून घ्यायची आहे. एक फूट जो काही ओलेचा जो काही थर आहे, एक फुटापर्यंत जरी ओले असेल तरी लगेच आपण पेरणी, काही अडचण नाही. ज्यांचं काही कपाशी लावायची आहे, ज्यांना सरकी लावायची आहे त्यांनी सुद्धा तातडी केलेली चांगली. नंतर जो काही आहे पाच नंतर अजून हवामानामध्ये बदल होणार आहेत आणि वाटचाल हवामानाचे जो काही मान्सूनचा ढग आहेत, मान्सूनचे वारे आहेत, यामध्ये ढगांचे प्रमाण आपल्याला दिसणार आहे. अजून पावसाला जोरदार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जो काही हा चार पाच दिवसांचा आपल्याला कालावधी दिसत आहे, ज्या ज्या ठिकाणी वापसा कंडिशन होईल त्या ठिकाणी आपण झपाट्याने लागायचे आहे आणि शेतीची कामे करून घ्यायची आहेत. तसेच आपण जो काही पेरणीचा जो काही कालावधी आहे, फक्त जो काही कोकण एरिया आहे यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात जो काही भात लागवड आहे हे या ठिकाणी पाऊस जो काही सर्व महाराष्ट्रात जरी पाऊस नसला परंतु जो काही मुंबई, कोकण आणि नाशिक, पालघर, ठाणे हा एरिया या ठिकाणी कायम पोषक वातावरणच राहिलेले आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी शेतकऱ्यांनी योग्य त्या ठिकाणी हा आपला वेळ लक्षात घेऊन शेतीची कामे आपण तयार करायचे आहेत, कारण या ठिकाणी ढगांसाठी कायम असं पोषक वातावरण राहत असतं. उर्वरित महाराष्ट्रात मात्र सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत पेरणीच्या वेळेची. तर तुम्हाला हाच पाच दिवसाचा कालावधी आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. धन्यवाद. आणि जरी तुम्ही शेतकरी असाल तर असेच बातमी ऐकण्यासाठी, असेच सल्ले ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.